Welcome to my YouTube channel. मी निकिता वाघ तुमचं सगळ्यांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर सर्वप्रथम तुम्हाला गुड मॉर्निंग. आणि आता वाजले साडेनऊ. तर मी आता आहे शेतावर आणि शेतावर आज चवली काढतायत. तर मम्मी पप्पा आणि आई चवली काढतायत, तर तुम्हाला दाखवतेच मी. जेवण होत आहे तोपर्यंत आपण पण शेतामध्ये जाऊया चवली काढायला. तर चला व्हिडिओमध्ये जॉईन राहा. चाललं आता मी चवली काढायला. आई आणि मम्मी काढतायत चवली. सुकल्यात ना त्या. कर.
भावा, तुझी चिंकी इली ना दुसऱ्यासोबत लग्न करून, आता का आला शेकाला?
अरे भावा, तिने तुला फसवलं ना, तू तिच्या आयुष्याची वाट लावून टाक.
एखाद्या मुलीच्या आयुष्याची काय वाट लावणार रे? कारण एका बापाचं आयुष्य संपून जातं मुलीचं आयुष्य बनवता बनवता. तिने मला सोडून तिच्या बापाचा विचार केला. मग कुठे चुकली ती?
काम होतं तर घरी आलेले आणि आता आम्ही पुन्हा चालू आहे चवळी काढायला. तर चला व्हिडिओमध्ये जॉईन राहा आणि चॅनलवर नवीनच असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ हा आवडला तुम्हाला तर लाईक नक्की करा. तर चला मी चालले आता शेतावर.
मम्मी पप्पा काढत आहेत चवळी आणि मला जेवणाचा कॉन्ट्रॅक्ट दिला आहे, तर मी जेवण काढ जेवण करते. आणि मी ब्लॉग इथे संपवते. एवढी काढले चवळी आणि बाकीचे राहिले ते आता आई बाबा काढतायत आणि माझ्याकडे जेवणाचा कॉन्ट्रॅक्ट दिला आहे, तर मी आता जेवण बनवते. तर मी ब्लॉग इथे संपवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि नवीनच असाल तर चॅनल नवीनच असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नक्की जा. तोपर्यंत टाटा बाय बाय, भेटूया न्यू ब्लॉगमध्ये.